घरात चालले मी ज्यांच्या, ते आहेत महाराष्ट्राचे Home minister. माझे आहो म्हणजेच सोहम होणार माझे मिस्टर. Oh my God. Pooja तो
Yed lagla preamacha टीम तर्फे पूजाला Kelvan. पूजाला घेऊन येतो केळवणासाठी.
बसावे.
बसा, हे तुमचं सीट आहे या ठिकाणी. हॅपी Kelvan टू you.
Thank you.
हे बघ, याच्यात सगळ्यांच्या सह्या आहे, तुला बँकेत कामी येतील.
Thank you so much, thank you so much. मला खूप भारी वाटतं. Thank you.
Wow,
wow, लाल आणि हिरवी. वाव.
पूजाचं.
Thank you
अरे बस काय खा तू.
पूर्ण गोंधळात कुठेच नव्हती, ही बरोबर जेवायला आली.
चिकनचा रस्सा, चिकनचा रस्सा ना ना मटनचा रस्सा. तुम्हाला माहिती आहे चिकनचा रस्सा.
राय भाऊ, तू प्युअर व्हेज माणूस आहे.
होय, आता प्रेमापोटी मी आपलं.
या ठिकाणी पूजाचं Kelvan आहे. काय इथे?
पूजाचं Kelvan.
अरे वा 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 वा.
पूजाचं Kelvan आहे आणि योगायोगाने मंजिरीचं पण Kelvan आजच्या दिवशी शूट.
येस.
दोन्ही Kelvan एकदम, त्यामुळे दोन दोन वेळा जेवायला मिळणार आहे.
अरे वा वा.
तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे अजून.
ही बघा आम्ही केलेली तयारी.
येस, आता पूर्ण होईल अजून.
म्हणजे Yed lagla preamacha टीम तर्फे पूजाला Kelvan.
वा, कशाबद्दल आहे?
हे आहे आपल्या पूजाचं Kelvan, मंजिरीचं नाही.
पण मंजिरीचं केळवणाचं शूटिंग
शूटिंग आज आहे.
माधुरी, हा तुझी सही बघून घेतो, म्हणजे बँकेत कामी येईल.
वाढूयात नको ना माणसाचं. आणि त्यांना सांगा.
What are you doing?
फुलाला फुलवते.
आणि हे आहे भाजी. नाना
विचारतोय केळ्याच्या पानावरती का? म्हटलं Kelvan आहे ना, केळ्याच्या पानावर कसं?
येस.
सगळी इन्फॉर्मेशन इथून मिळते आपल्याला.
ही सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे. सध्या आपल्याकडे जे जेवण आहे ते आलेले आहे अनुज किचन मधून.
नाही नाही, चला चला.
चला चला.
पूजाला घेऊन येतो केळवणासाठी.
मी करते 5-10 मिनिटांनी फोन करते.
चला पूजाजी.
चला चला.
ये देखो, ये देखो.
Oh my God. Oh my God. Pooja तो
वा, प्लीज बसावे.
बसा, हे तुमचं सीट आहे या ठिकाणी. Yes yes. Happy Kelvan to you.
हो ताई, घ्या तुम्ही. सगळ्यांनी मिळून सर, सगळ्यांकडून मामा.
मामा मामा.
कसं वाटतंय पूजा?
खूप छान. हे बघ, ह्या प्रोडक्शनचा बॉक्स आहे, खरी साडी नंतर देऊ तुला.
जरा बजेटची मारामारी आमच्याकडे, जरा सांभाळून.
दवाखान्याला जाऊ शकते का?
झालं एवढंच.
जेवायचं असतं ना आता?
हो.
हो.
हळू उघड, हळू उघड, ते पडेल खाली.
बापरे, असं काय आहे हे? या पानावर किती छान दिसतंय.
वा, ते खायचं नाही.
आई ग, thank you.
हे बघ, याच्यात सगळ्यांच्या सह्या आहे, तुला बँकेत कामी येतील.
Thank you so much, thank you so much. मला खूप भारी वाटतं. Thank you Sudesh दादांपासून सगळे.
हो, चला चला.
बरं ठीक आहे, सगळ्यांची नावं नाही घेत, पण thank you so much.
हा, साडीचं बघ.
मला वाटलं बघायचं नाही बघायचं.
नाही नाही, बघायचंय.
नाही नाही नाही, बघायचंय.
मस्करी ग.
तन्मय येतो.
एकच आहे, एकच आज एक.
एकच आहे साडी.
हो, एकच.
एकच आहे.
इतने बजेट में इतना ही है.
Wow wow wow, very pretty.
तू ते कट कर केलं नाही.
आता देणार ना सर.
वाव, लाल आणि हिरवी, वाव.
तुझं ते लग्नाचा सिक्वेन्स आहे, तो आल्यानंतर तेव्हा ही साडी घेऊन
तेव्हा घेऊन ये, कळलं का?
हो.
प्लीज नेसू.
चालेल. मी लग्नानंतर पहिल्या दिवशी जेव्हा येईन सेटवर तेव्हा ही साडी.
वा वा
मग तेव्हा ठरवा ते शूटिंग का रे. लग्नात.
छान आहे पण.
सगळे खरे लागले घालून येईल.
मुळात ना इकडे हे खालचं जे आहे ना हे
शेवटी तन्मय आहे. तन्मयचं.
जरा जरा सगळे एक मिनिट या, या.
पूजाचं
बिर्याणी व्हेजच आहे. अच्छा.
तिला त्याच्यात द्यायचं.
हा, ह्याच्यात राईस काढते खाली.
शाबास.
तन्मय स्ट्रेस देतो हिला. एक सिंगल बसली.
अरे बस काय का तू?
सगळे सीनसाठी तयार झालं असं वाटतं.
आता नाव घ्या, नाव.
नाव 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 घ्या, नाव नाव घ्या.
फक्त सीन सर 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 सीन मध्ये पण तिला नाव घ्यायचं, चुकून तेच नको हा नाव घ्यायला.
मी तेच आता आठवणार होते.
थांब.
नाही, तिला पाठ केलं. अरे तिने तयारी केली असणार आहे.
नाही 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 चालत.
असेल असेल.
खूप last moment.
Okay okay okay.
भाजी भाजी मेथीची नाही.
सगळ्यात युनिक.
Sir sir sir.
नाव घे.
ओके फाईन. आता आत्ता लास्ट मोमेंट जुळवलंय. ओके. घरात चालले मी ज्यांच्या, ते आहेत महाराष्ट्राचे Home minister. माझे आहो म्हणजेच सोहम होणार माझे मिस्टर.
क्या बात आहे, वा. खरं सांग, आत्ता जोडलं?
हो खरंच, आत्ता आत्ता लास्ट मोमेंट.
क्या बात आहे, वा, बेस्ट बेस्ट, व्हेरी नाईस. या ठिकाणी हे बघा, मस्तपैकी व्हेज आहे.
पडलेले आहेत व्हेजवर.
आम्ही पण इकडे आहे, लक्षात ठेवा.
अरे येस येस, घ्या घ्या घ्या.
जेवणाला केळवणाला. म्हणजे
ए अरे ते पाव आणि खिमा द्या ना.
सीमा कुठला?
मला नाही, मंजिरीला.
अबे, अबे, अबे.
अरे पण
मंजिरी ताई, तू व्हेज आहेस ना?
नाही, मी व्हेज नाही खाते. आता प्रेमा पोची. ऍक्च्युली ज्याच्यावर प्रेम आहे त्याला हे अजिबात आवडत नाही.
पण सुरुवात करूयात का?
झालं का ताट?
हा, धरा. मी तुला पहिल्या केक.
अरे चारायचं असतं का?
थोडं थोडं खाऊ घाला रे, खूप वेळ जाईल सगळ्यांचं उस्तर.
खूप वेळ जाईल.
थोडं थोडं खाऊ घाला, ते सगळं जेवण होऊन जाईल तिचं एवढ्या घासात.
सोहमसाठीचा घास भरवायला पाहिजे पावडी याचा.
चालतो का तिला?
सोहमसाठी का?
नाही नाही.
हा.
आता भरवू नका, मी सांगू का, ही आयडिया करेल भरल्यात आणि मला मी जाते.
अक्षय.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. आता एक गंमत अशी आहे.
खाऊ घातले, इतके सगळे खाऊ घालताय.
चला.
आता भूक मला लागली.
हे
चला, पापड दिले काय? पापड दिले? हा आहे आहे.
पापड.
हो, आणि केक पण तू बनवला?
नाही नाही नाही, ते तिला तिला विचारा.
हो ना, की बाबा आता सगळ्याचीच.
वा वा वा.
तुला वेळ मिळणार नाही आज दम खायला सुद्धा, आता ज्या ऑर्डर येणार आहेत आमच्याकडे.
हो, अनुश्री, हे सगळं Anushree's kitchen, sorry Anushree's chicken, sorry Anushree's kitchen, Anu's kitchen,
hotel Anushree. हा थांब बघ.
हे सगळं आलेलं आहे अनुस किचन मधून. बरोबर जेवायला.
बांगड्या बिंगड्या काढून.
अरे जेवणा रे, मोबाईल ठेवा साईडला, मी व्हिडिओ काढतो. जेवा पोटभर. मी खास व्हिडिओ काढायसाठी थांबलोय ना, तुमचा व्हिडिओ कोण काढणार?
ही पूर्ण गोंधळात कुठेच नव्हती, ही बरोबर जेवायला आली.
शी लव जेवण. काय म्हणता तुम्ही? मी जेवलो, मी टेस्ट मी केले, त्या मी अप्रुव्हल दिले, मग पुढे आले सगळ्या गोष्टी.
पण तू अप्रुव्हल नव्हतं दिलं का?
तिला आई हे आपोआप तिथे व्हिडिओ बंद करण्यासाठी बोर्ड जातो.
ती आलीच नाही लवकर ना, म्हणून म्हणलं.
पूजा, अजून काय हवंय?
खसखस वाटून वगैरे टाकून.
झोपू शकतेस तू, परवानगी दिली, झोप जा. सर, ती म्हणते झोपायचे, म्हटलं परवानगी दिली, झोपू शकते. बहुत काम है, 2 दिन ही बचे हैं अपने पास. अपने पास 2 दिन बचे हैं, बहुत सीन है. हाँ सर.
तरी थोडासा.
काय वाटतंय बघ.
नंतर बायकोसाठी करेल.
एक क्लोज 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 रिॲक्शन.
हे भांड पडेल, भांड पडेल.
चिकनचा रस्सा म्हणजे चिकनचा रस्सा नाही.
तिला वर्जय.
चिकनचा रस्सा.
मी व्हेज आहे.
चिकनचा रस्सा ना ना मटनचा रस्सा.
हा फोटो काढा.
तुम्हाला माहिती आहे चिकनचा रस्सा?
राय भाऊ, तू प्युअर व्हेज माणूस आहे.
होय, आता प्रेमापोटी मी आपलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या मंजिरी ताईचं म्हणजे पूजा बिरारीचं Kelvan आम्ही या ठिकाणी आमच्या सेटवर केलं आणि खरंच खूप मजा आली होती हे सगळं करताना. प्रत्येकजण प्रेमानं मंजिरी ताईसाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी मिळून हे सरप्राईज दिलं होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मंजिरीताई, तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा. मित्रांनो, अशा प्रकारे On set गमती जमती म्हणजेच आमच्या Yed लागलं प्रेमाचं मालिकेचे BTS बघण्यासाठी तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच गमती जमती मी तुम्हाला दाखवायचा नेहमी प्रयत्न करेल आणि मालिकेमध्ये मंजिरीताईचं आणि रायाभाऊचं जे लग्न होणार आहे त्याचा सुद्धा BTS मी तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.